गोष्टीचं नाव.
गोष्टीचं नाव पन्हाला वेढा.
हं.
एकदा शिवाजी महाराज पन्हाला किल्ल्यावर गेले होते. शत्रूने आजूबाजूला पूर्ण वेढा देऊन दिला.
वेडा.
शिवाजी महाराज बरेच अटकून गेले.
हं.
किल्ल्याचं अन्नधान्य संपून गेलं.
हां.
मग शिवाजी महाराज वेढा कसा उठायचा? सगळा पाऊस अंगात पळून पळाला.
हां.
मग शिवाजी महाराज मग शिवाजी महाराजांनी दोन बालके आणले. बटले खळं खळं एक आणले शिवा काशीद
खोटं खोटंचे शिवाजी. हां.
आणि शिवा शिवा काशांची पालखी शत्रूकडे जायला लागली.
हां.
सरकत सरकत खळखळ शिवाजी महाराजांची पालखी विशाळगडाकडे जाय जायला लागली सरकत सरकत.
हां.
आणि त्यांच्या मदतीला बाजी देशपांडे काय म्हणाले?
त्यांच्या मदतीला बाजीप्रभू देशपांडे होते. हां.
ते काय म्हणाले, नाजी तुम्ही विशाळगडाकडे जा, आता आमची मंडळी नाक मेला तरी चालेल, नाका ताबोची दगला जगला पाहिजे नाजे. कंद महाराज तुमची गडा नाजे.
हं.
मग तीन बाल कला लोकांचे. शिवाजी महाराज सरकत सरकत कोणता किल्ल्यावर जाता?
विशाळगडावर जाता.
विशाळगडावर जाता. तो बांधे तीन बाल करता. माझी बुबू देशपांडे तान बत्ता हे हे मला ऐकलं तर ना तो बांधावा येत नाही, थोडं मला ऐकलं तर ना नाही ते नाकून जात इथे नाकून ते नाकून तोड्या तोफांचा आवाज येतात आणि बाजी देशपांड्यांना समजून जात, आपले महाराज गळ्यात पोचले, आता मला का नालायक आहेस असे म्हणतात. तुला नालायक करता दान बता करत ना.
आणि.
मग अंगाचं असे करता.
मुलजा कर तिथे त्यांची टोपी पळून जाते आणि ते पळून जाता.
अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी पन्हाळा किल्ल्यावरून स्वतःची सुटका करून घेतली.
सुटका करून घेतली. जय जिजाऊ,
जय शिवराय.
जय शिवराय.